मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मग नदीच्या पाणिया मामा लाविती पाया, ते लगेची लागे उतराया फरशी दिसे. पाठी घोडी बकरी नवल शिनगारे करी, केव्हा गेले पहिले तरी कळेचिना. मित्रांनो, हा औरनाळ फाटा आहे आणि मी आहे आता संकेश्वर रोडवर. मित्रांनो नमस्कार, मी आता चाललो आहे अशा एका ठिकाणी ज्या ठिकाणी मामांची फार मोठी लीला झालेली आहे. महाराष्ट्रात पावसाळा सुरू होतो तेव्हा कर्नाटकात उन्हाळा असतो. बकऱ्यांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून मामांची बकरी कर्नाटकात जात होती. अशाच एका वर्षी मामा तिगडी गावातील घटप्रभा नदी किनाऱ्यावर पोचले. नदी भरून वाहत होती. पावसाची संततधार सुरू होती. माणसाच्या मांडीच्या वर पाणी येईल एवढं पाणी पुलावर होतं. त्यावेळेला मामांच्या बरोबर असणारे पुण्याप्पा शिनगारे व इतर जण सगळे संभ्रमात पडले. आता बकरी नदीच्या पलीकडे म्हणजे नदीच्या पहिले तरी कशी न्यायची? मग मामा त्यांना म्हणाले, बकरी नावेतून पलीकडे नेऊया. प्रत्येक बकऱ्या पाठीमागे 8 आणे नावाड्याला द्यायचे ठरले. पण नावाडे धूर्त निघाला. तो एका हाताने नाव वलवत दुसऱ्या हाताने बकरी पाण्यात ढकलून देऊ लागला. ब्रह्मांडनायक बाळूमामांनी हे अंतर्ज्ञानाने ओळखले होते. त्या दुष्ट प्रवृत्तीच्या नावाड्याला मामांनी धडा शिकवण्याचे ठरवले. नाव पलीकडच्या काठावर गेली तेव्हा नाव आणि काठ यामध्ये नावाड्याचा हात अडकून मोडला. तो ओरडू लागला. नावाड्याला अद्दल घडली, पण आता बकरी पलीकडे न्यायची कशी? पुण्याप्पा शिनगाऱ्यासहित मामांच्या बरोबर असणारी सगळी माणसे काळजीत पडली. शिनगाऱ्यांनी मामांना साकडं घातलं. मामा म्हणाले, अरे शिनगाऱ्या, विचार करायला थोडासुद्धा वेळ नाही. सर्व बकरी गोळा कर आणि माझ्या मागे घेऊन ये. मामांनी नदीच्या जवळ जाऊन नदीला प्रणाम केला आणि नदीला पाय लावताच नदी उतरायला लागली. आतील पुलाची फरशी दिसू लागली. मामा पुढे चालत राहिले. पाठीमागून बकरी सर्व बिऱ्हाड केव्हा गेले ते कळालेच नाही. आणि शिनगारे आणि त्या सगळ्या माणसांना, बरोबरच्या सगळ्या माणसांना आश्चर्य वाटल्या वाचून राहिले नाही. ही घटना नावाड्याने पाहिली आणि नावाडेसुद्धा मामांच्या समोर येऊन गडगडून लोळू लागला. मामाने त्याचा हिशोब चुकता केला. शिवाय त्याला बक्षीस देऊन म्हणाले, रडू नको, मोडलेला हात लवकर नीट करून घे. मित्रांनो, तिगडी गावापाशी आपण जाणार आहोत आणि तिगडी गावातील ती घटप्रभा नदी आणि त्या घटप्रभा नदीवरील तो जुना पूल हे सर्व आपण तिथं जाऊन आता बघणार आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे तिगडी नदीजवळ. इथं इकडं संकेश्वरला जाता येते, घटप्रभा संकेश्वर इकडं जाता येते, इकडं ह्या बाजूला निंगापूरला जाता येते आणि ह्या रोडवरच बरोबर तिगडी नदी आहे. आणि ज्या ठिकाणी नदीनं मामांना वाट करून दिली होती ती नदी मामान बकरी घेऊन या मार्गानेच चालले होते. तो हा येतो मित्रांनो नवा पूल आहे, जुना पूल इथं आहे. ह्या पुलावरूनच, ह्या वाटेवरूनच मामा इकडे आले होते आणि त्यावेळेला हा नवा पूल नव्हता, हा नवा पूल मित्रांनो नव्हता त्यावेळेला. तर ह्या वाटेनंच मामा आले होते आणि त्यावेळेला बकऱ्यांना मामांना त्या नदीनं वाट करून दिली होती आणि ते नदीचं आता आपण इथं आहे, आता आपण जाऊन बघूया. मित्रांनो हे बघा, ही नदी इथून असं खाली आपल्याला जायला वाट आहे. इथं एक असा स्टॉप आहे मित्रांनो, हा एक गावाचा आहे, इथं तिगडे गावाचं नाव असेल बहुतेक. तर ह्या गावाजवळच, ही गावाच्या अगदी सुरुवातीलाच ही नदी आहे. आपण पुढे जाऊया. इथे एक इंग्रजांच्या काळातील बोर्डसुद्धा आहे, तुम्हाला बघायला मिळाला असेल. त्यावेळेला मी दाखवलं होतं. ह्या नदीचा व्हिडिओ मी पूर्वी केलेला आहे मित्रांनो, तो आठवणीनं बघा. कन्नड बोर्ड मी त्या मुलग्याला वाचायला लावला होता. आणि हीच ती जागा ज्या ठिकाणी मामांना नदीनं वाट करून दिली होती, ती तिगडी नदी इथंच आहे. फार म्हणजे फार सुंदर वाटते ह्या नदीच्या ठिकाणी आल्यावर, कारण बऱ्याच वेळ फार लांब असल्यामुळं शक्यतो जास्त वेळा यायला मिळत नाही, सारखं सारखं इकडे यायला मिळत नाही. मी आता तिसऱ्यांदा काय चौथ्यांदा आलो इथं, म्हणजे ह्या नदीवर उतरलो आहे. तसं ह्या वाट्यानं बऱ्याच वेळा गेलो आहे, पण उतरलं काय झालं नाही. इथं हा बोर्ड आहे बघा, इंग्रजांच्या काळातला बोर्ड आहे. हा पूल केव्हा बांधला आणि काय त्याचं इथं एक बोर्ड केलेला आहे, तर तो बोर्ड आपण बघूया काय आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो, 829च्या असं 800च्या दरम्यान ते व्हिडिओ आहेत माझे, तर ते व्हिडिओ बघायला विसरू नका. इथं बोर्डवर लिहिलं आहे 1927 to 29 ह्या पुलाचं बांधकाम झालं आहे. बेलगाम डिस्ट्रिक्ट लोकल बोर्ड Ghataprabha river causeway opened by F.G. Lord असं काहीतरी नाव आहे, कमिशनर SD Belgaum असं नाव आहे. आणि इथं 42,000 रुपये खर्च आला आहे. इथं समोर दिसत असेल तुम्हाला, एकूण हा पूल बांधायला 42,000 रुपये त्यावेळेला खर्च आला होता. त्यावेळेचं बांधकाम बघा मित्रांनो कसं होतं. आणि इकडं आपण जाऊया, इकडं पुढंच नदी आहे.
तुम्ही इथं आला निंगापूरला जाताना अवश्य इथं भेट द्या. इथं तिगडी म्हणून गाव आहे. बरोबर तुम्ही घटप्रभेच्या पुढं आला, घटप्रभेहून पुढं आल्यानंतर आरभावी आली, आरभावीनंतर पुढं आल्यानंतर संगनगिरी लागते, संगनगिरी नाका लागतो आहे. तसंच पुढं आल्यानंतर पुढं तिगडी नदी लागते. तर तिगडी नदी अगदी खास असं बघण्यासारखं, दर्शन घेण्यासारखे आहे. कारण ह्या ठिकाणी मामा पलीकडे तिथं थांबले होते आणि त्यावेळी पूर आला होता भरपूर. पावसाळ्याचे दिवस सुरुवात होती पावसाळ्याची आणि पूर भरपूर आला होता. आणि त्यावेळेला नदीनं मित्रांनो, ह्याच नदीचं पाणी जे आहे ते दुतर्फा झालं होतं आणि त्यावेळेला मामांनी या नदीतूनच पुढं आले होते, बकरी घेऊन आले होते. हे पात्र बघा नदीचं किती मोठं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तुम्ही बघितलं असाल तिकडं पुढंपर्यंत मगाशी येताना बघितलं असाल तिकडे पुढंपर्यंत हे पाणी होतं. आता पाणी ओसरलं आहे, पण पुढं पिकं तुम्हाला पाण्यात बुडायला दिसले असतील मगाशी येताना. येताना मी व्हिडिओ बनवला होता आणि इथंपर्यंत ह्या खुणा दिसतात ह्या पुराच्या, त्यावेळेसुद्धा एवढाच पूर असणार आहे त्यावेळेलासुद्धा. हा नवीन पूल झाला आहे मित्रांनो आणि हा जुना पूल, या पुलावरूनच मामा आले असतील बहुतेक, कारण 1929ला हा पूल बांधण्यात आला आहे. 1929 ते 27 ते 29, 1927 ते 29 या दरम्यान हा पूल बांधण्यात आला आहे. पात्र तुम्ही बघा कसं किती मोठं आहे नदीचं. मित्रांनो, ह्या ठिकाणावरून, ह्या पुलावरून मामा चालत आलेत बकरी घेऊन आणि त्याच पुलावर आता मी आहे. तुम्हाला कसं वाटतंय सांगा हे सर्व बघताना, हे अनुभवताना. मला तर इतकं सुंदर वाटतं ह्या पुलावरून चालताना. खरंच एक वेगळी एनर्जी इथं आल्यानंतर येते, वेगळे उत्साह इथं आल्यानंतर येतोय की आपण जे कार्य करतोय त्या कार्य काहीतरी सफल झाल्यासारखं इथं वाटतंय. हे घटप्रभा नदी बघा, हे पात्र बघा किती मोठं आहे. आणि गेल्या वेळी आलो होतो त्यावेळी आम्हाला इथं एक साप दिसला होता, मामाने दर्शन इथं दिलं होतं. गेल्या वेळेला आलो होतो मग मी त्यावेळेला इथं साप असा दिसला होता, ह्याच ठिकाणी दिसला होता तो. गेल्या वेळेचा व्हिडिओ बघा मित्रांनो, फार म्हणजे फार सुंदर व्हिडिओ आहे गेल्या वेळचा. मित्रांनो, मी इथं येतोय बऱ्याच वेळेला, पण तुम्ही सुद्धा इथं यायला पाहिजे. मामा ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी तुम्ही यायला पाहिजे आणि येऊन दर्शन घ्यायला पाहिजे मित्रांनो. कारण ही नदी म्हणजे दैवी नदी आहे. कारण दैवी नदी ह्यासाठी, कारण मामांना ज्या नदीनं वाट करून दिली, म्हणजे इतकं म्हणजे इतकं मामांचं पाय ज्या नदीला लागलेत ती नदी ही आहे. आणि ह्या अशा नदीला तुम्ही एकदा तरी जरूर भेट द्यायला पाहिजे. संकेश्वरहून जवळजवळ 60 ते 70 किलोमीटर हे अंतर आहे. 60 ते 70 किलोमीटर अंतरावर संकेश्वरपासून आहे. गडहिंग्लजपासून, गडहिंग्लज या गावापासून 90 किलोमीटर असेल अंतर. तर ह्या नदीला तुम्ही अवश्य भेट द्या मित्रांनो, कधीतरी या, नक्की भेट द्या. आणि ह्या नदीचं पात्रात आपले पाय थोडे बुडवून धन्य धन्य आणि कृतार्थ व्हा. हा जुनाच पूल आहे मित्रांनो. हा बघा, ह्या पुलाच्या थोडं पुढे जातो मी इथं, थोडं पुढे जातो मित्रांनो मी इथं. मोबाईल तेवढा सांभाळायला पाहिजे, पडला बिडला पाण्यात तर संपलं सगळं.
हा जुना पूल आहे बघा मित्रांनो. ह्या साईडनं एकदा दर्शन घ्या पुलाचं. आता ह्या वाटेवरून आपण एकदा जाऊया आणि ह्या वाटेवरून तुम्हाला जाण्याचा अनुभव कसा आहे तो मी दाखवणार आहे. हा व्हिडिओ मी स्किप करणार नाही, कंटिन्यू शेवटपर्यंत मी चालवत नेणार आहे. तर तुम्हीसुद्धा हा अनुभव घ्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महारिंगलायाच्या नावानं चांग भलं, आई मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, शिळामेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं. इथं हा पूल संपला मित्रांनो. आपण आता इथून खाली उतरूया. इथं खाली उतरायला जागा आहे आणि एकदा नदीमध्ये पाय आपण बुडवूया, कारण ह्या नदीचं दर्शन घेतल्याशिवाय, नदीत पाय बुडवल्याशिवाय, नदीला नमस्कार केल्याशिवाय, नदीला वंदन केल्याशिवाय पुढे जाणं खरोखर योग्य नाही. आपण आज जाऊया आता. वा, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं, आई तिगडी नदीच्या नावानं चांग भलं. हे पक्षीसुद्धा सगळे आलेत आपल्याला भेटण्यासाठी मित्रांनो. बघा किती पक्षी आलेत, भरपूर चिमण्या इथं आलेल्या आहेत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं. आई हॅलो बाई, पाण्यात बुडणारा कॅमेरा पाहिजे होता, वॉटरप्रूफ, म्हणजे आज पाण्यात बुडवून सुद्धा शूटिंग करता आलं असतं.
तरी पण मित्रांनो मी मोबाईल बुडवला आतमध्ये. <laughs> काय होईल ते होईल, बघूया. तरी अजून मोबाईल बंद पडायला नाही. मोबाईल पूर्ण आतमध्ये बुडवला मित्रांनो मी. अनेकदा बुडवून बघूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हलसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला. अजून सुरू आहे मित्रांनो मोबाईल. <laughs> अजूनही सुरू आहे मोबाईल. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग मला. हा आनंद मित्रांनो सगळ्यात मोठा आनंद आहे हा, खरंच फार मोठा आनंद आहे. हा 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 आनंद तुम्ही उपभोगायला जरूर इथे एकदा यायला पाहिजे. पक्ष्यांना सुद्धा आनंद झालाय असं मला वाटायला लागलंय, कारण किती नाचायले बघा, बसायला नाहीत तारेवर, तारेवर अगदी थोडेच बसलेत आणि सगळे असे उठून असं नाचायला लागले, तर काय आनंद वाटायला त्यांना सुद्धा बघा. खरोखर निसर्गात सुद्धा आनंद असा, आपल्याला जर आनंद झाला तर निसर्गात सुद्धा असा आपल्याला आनंद आढळतोय. किती आनंद आहे बघा, किती नाचायलेत बघा पक्षी. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. एकदा या मित्रांनो, खरोखर या, एकदा खरोखर या, एकदा येऊन ह्या नदीचं दर्शन घ्या. एकदा मी नमस्कार करतो अगदी नदीला.
आई तुझी कृपा अशीच आम्हाला सगळ्या लेकरावर राहू दे, अशीच कृपा ठेव ग आई, सगळ्या भक्तांवर, सगळ्या समाजावर, सगळ्या माणसांवर अशीच कृपा ठेव आई, अशीच कृपा ठेव. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, तिकडेच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो तुम्हाला हे दर्शन कसं वाटलं सांगा. मित्रांनो तुम्हाला हे दर्शन कसं वाटलं सांगा आणि इथं आल्यानंतर अनुभव हा तिगडी नदीचा कसा होता सांगा. आठवणीनं ह्या व्हिडिओच्या खाली लाईक करायला विसरू नका व्हिडिओ हा, आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायला सुद्धा विसरू नका, कारण कमेंट आणि लाईक जर तुम्ही केलात तरच सगळ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. आणि मामांचं कार्य जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमच्यावर आहे, माझ्यावर नाही मित्रांनो. कारण तुम्ही जर लाईक केला तर सगळ्यात जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचेल. शेअर करा, कमेंट करा. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगलं. पॅन्ट सगळे भिजले मित्रांनो, शर्ट पण भिजलाय सगळा, कारण मला साष्टांग दंडवत तिथं घालायचा होता आणि साष्टांग दंडवत मी घातला त्या पाण्यामध्ये, कारण परत परत काय इथं यायला मिळणार नाही, त्यामुळे हे दर्शन खूप महत्त्वाचं होतं. चला जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. निघूया आपण, कारण पुढं फार मोठं काम आहे, पुढं सगळ्यात मोठं काम आपलं आहे ते नियोजन आहे, तर त्यासाठी आपल्याला जायला पाहिजे. मित्रांनो ज्या ठिकाणी मामा, ज्या शेतामध्ये मामा होते, ज्या वेळेला इथून गडहिंग्लजहून गाडी आणायला गेली होती आणि गडहिंग्लजहून मुसळे यांची गाडी नेली होती, अँबॅसेडर कार, आणि ती गाडी आणायला गेल्यानंतर मामा ज्या शेतामध्ये होते, म्हणजे जिथून मामांना आदमापूरला इथं घेऊन आले मरगुबाईच्या मंदिरात, त्या शेतामध्ये आपण जाणार आहोत. आणि ते शेत दाखवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहेत हनुमंत पुजारी, दराप्पा पुजारी, जे मेटगुडचे आहेत, निंगापूरपासून जवळ गाव आहे मेटगुड, तिथले आहेत. कर्नाटक बससुद्धा आहेत मित्रांनो इथं. तुम्ही ह्या बसने कर्नाटकच्या बसमधून आला तरी चालेल, इकडे यायला बसनं सुद्धा यायला चालतं आहे. निंगापूरपर्यंत बस आहेत. तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला घटप्रभेला यायला लागेल, घटप्रभेवरून इकडे बस आहेत. घटप्रभा लक्षात ठेवा नाव.
ಮರಾಠಿ ಬರ್ತಾಯಿದ್ರಿ ಸರ್? ಮರಾಠಿ ಬರೋದಿಲ್ಲ ರೀ. ಇದು ಜಾಗ ಮಹತ್ವ ನಿಮ್ಮದು ಗೊತ್ತೈತ್ರಿ ಸರ್? ಇದು ಜಾಗ ಮಹತ್ವ, ಇದು ನದಿನ ಮಹತ್ವ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತೈತ್ರಿ ಅಣ್ಣ?
ನದಿ ನದಿ ಘಟಪ್ರಭಾ.
ಹಾಂ ಬರೋಬ್ರ. ಅಂದ್ರೆ ಇದು ಇಲ್ಲಿ ಜಾಗ ಐತ್ರನ, ಅದಕ್ಕೆ ಮಹತ್ವ ಏನೈತ್ರಿ?
ಅದಕ್ಕೇನು ಮಹತ್ವ ಅಂತಂದು?
ಇಲ್ರಿ, ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ. ಬಾಳುಮ್ಮಂದ ಮಹತ್ವ ಇಲ್ರಿ.
मित्रांनो, येथील लोकलच्या माणसांना मी विचारलं ह्या जागेचं महत्त्व काय आहे, तर त्या लोकलच्या माणसांना सुद्धा सांगता येत नव्हतं की ह्या जागेचं महत्त्व.
ಹಾಂ, ಕುರಿ ಇಲ್ರಿ. ಅದು ನದಿ ವಾಟ್ ಹಾದಿ ಹಾದಿ ಮಾಡ್ಕೊಡು.
त्यांना ही मामांची इथं लीला झाली आहे ह्या संदर्भात काहीही माहिती नाही आहे.
ಹಾಂ ಹಾಂ, ಹಿಂದಿನ ಕಾಲದ ಆ ಸಮಯದ ನದಿ ಹಾದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವ್ರಿಗೆ.
माझ्यासमोर जे एक 4-5 लोकं, एक 8-10 लोकं होते, त्या लोकांना काही माहीत नाही आहे की मामांची इथं लीला झाली आहे किंवा काय आहे ते.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
म्हणून इथं हे कळणं गरजेचं आहे मित्रांनो, खरोखर कळणं गरजेचं आहे सगळ्यांना.
ಹಾಂ ಹಾಂ. ನಾವ್ರಿ ಸರ ಬಾಳುಮ್ಮನ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾವ್ರಿ. ಇಲ್ಲೇ ಬಾಳುಮ್ಮ ಆ ಸಮಯ ಬಂದೈತ್ರಿ. ಪೂರ ಭಾಳ ಭಾಳ ನೀರು ಐತ್ರಿ. ಮತ್ತು ಹಾದಿ ಕೊಡ್ತೀರಿ, ನದಿ ಹಾದಿ
ಕೊಡ್ತೈತಿ.
ಹಾಂ ಕೊಡ್ತೈತೆ ಬಾಳುಮ್ಮನ್ ಕುರಿಯ ಹೋಗಾಕ. ಏನು ಮಹತ್ವ ಐತೆ ಇದು?
ಅದಾವ ಅದಾವ ದೇವರು ಪವಾಡ ಅದಾವ.
ಊರು ಯಾವ್ರಿ ಇದು? ಹಾಂ, ತಿಗಡಿ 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 ನದಿ ಅಂತಾರೆ ಇದು ಇದ್ರಾಗ ತಿಗಡಿ. ಮಿत्रांनो, इथल्या लोकांना सुद्धा माहीत नाही की ह्याचं महत्त्व काय आहे, ह्या नदीचं महत्त्व काय आहे इथल्या लोकांना सुद्धा माहीत नाही. काय करायचं सांगा. इथल्या लोकांना माहीत नाही की इथं मामांना ह्या नदीनं वाट करून दिली होती. कन्नडमध्ये मी त्यांच्याशी बोललो, आता ह्या लोकांना सुद्धा काहीच माहीत नाही. तर आपण इथं काय करायला पाहिजे, ह्या जागेवर मामांचा एक चांगला बोर्ड लावून इथं एक माहिती आपण द्यायला पाहिजे की त्या बोर्डवर सगळं कन्नडमध्ये आणि मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये लिहायला पाहिजे. आता तो बोर्ड कसा केला इंग्रजांनी.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.